रत्नाकर मतकरी यांच्या शांततेचा आवाज या कथासंग्रहातून त्या चौघी आणि त्या नावाची कथा. त्या चौघी आणि त्या. रोज सकाळी 7च्या सुमाराला त्या चौघीजणी पार्कमध्ये जमायच्या. पांढरे शुभ्र पोशाख ल्यायलेला एक गुजराती पद्धतीची साडी नेसायची. ती थोडी ठेंगणी होती. एक सावळी होती आणि एक कृश. त्या दोघी सर्वसामान्य पद्धतीने साड्या नेसत. एक काहीशी स्थूल होती, ती सलवार कुर्ता घालायची. मात्र या सर्व जणींचे पोशाख नेहमी पांढरे शुभ्रच असायचे. त्यापैकी जी कृश होती तिच्या हातात एक वही असायची. त्या वहीलाच दोरीने बांधलेली पेन्सिल आणि जी स्थूल होती तिच्या हातात एक पांढरी शुभ्र चवरी, झालंच तर सावळीच्या हातात एक धुवट पंचा, ठेंगणीच्या जवळ एका लहान पिवळी डब्यात झांझानी चिपळ्या. पार्कमध्ये आल्या आल्या एक एक करून त्या तिथल्या एका जुनाट शेवग्याच्या खाली आपापल्या ठरलेल्या जागा घ्यायच्या. तिथे एक बाक होता. सावळी तो पंचाने पुसून साफ करायची. त्यावर त्या बसत मात्र नसत. खालीच हिरवळीवर बसकण मारायच्या. माताजींची वाट पाहत राहायच्या. मग एक पांढरी मारुती पार्कच्या समोरच्या रस्त्यावर येऊन थांबायची. तिच्यातून शोफर उतरून अदबीनं पाठीमागचं दार उघडायचा. पांढरा शुभ्र पंजाबी ड्रेस घातलेली एक सैल शरीराची वयस्कर बाई स्वतःचे शरीर आणि डोक्यावरची ओढणी सावरत बाहेर पडायची. शोफर दार लावून घ्यायचा. चौघींमधली कृश स्त्री लगबगीने लगबगीने मारुतीपर्यंत जायची आणि माताजींना हाताला धरून पार्कमध्ये घेऊन यायची. तोवर सावळी पुन्हा एकदा बाक पंचाने पुसून घ्यायची आणि माताजी त्यावर स्थानापन्न व्हायच्या. शोफर पाठोपाठ येऊन लिंबू पाण्याचा थर्मास द्यायचा. तो ती ठेंगणी हिरवळीवर ठेवून द्यायची. त्यानंतर माताजी डोळे मिटून हात जोडायच्या. इतर चौघीही तेच करायच्या. 2 मिनिटं ध्यान झाल्यावर माताजींनी डोळे उघडले की मगच त्या चौघी डोळे उघडायच्या. डोळे मिटलेले असताना माताजींनी डोळे उघडलेले त्यांना कसे दिसतं कोण जाणे. मग स्थूल स्त्री उभी राहून माताजींना चवरीनं वारा घालायची आणि ठेंगणी व सावळी दोघी माताजींचा उजवा डावा पाय चेपायच्या. संथपणे माताजी अगदी खालच्या स्वरात बोलू लागायच्या. भगवान ने अर्जुन को कहा, बेटा अगर मर जाओगे तो स्वर्ग पाओगे, जीत जाओगे तो धरती पर राज करोगे. पुढचा अर्धा तास याचं विवरण चालू असायचं. आणि कृश स्त्री ते आपल्या जवळच्या वहीत साटपणे लिहून घ्यायची. लिहिताना तिचं मन क्षणात एकाग्र व्हायचं. माताजींचा शब्द जरासुद्धा इकडचा तिकडे होऊ नये यासाठी ती प्रयत्नांची शिकस्त करायची. खरं तर प्रयत्न हेच तिचं साध्य सर्वस्व होतं आणि माताजींचा उपदेश हे केवळ निमित्त. कृश स्त्रीला या लिहून घेण्यात एक प्रकारचं सुख व्हायचं. तिचं सारं आयुष्य कसं तरीच गेलं होतं. दिसायला ती बऱ्यापैकी होती. पहिल्यापासूनच तिला आपल्या रूपाची नको इतकी जाणीव, म्हणून नट्टापट्टा, मग शाळेच्या नाटकांतून कामं, आपल्याला अभिनय देखील येतो असा आभास. त्यामुळे लिहिण्या वाचण्याची आवड असूनही अभ्यासाकडे दुर्लक्ष. डोळ्यांसमोर स्वप्न चित्रपटात काम करण्याचं, पण मोठी कामं कधी मिळालीच नाहीत. कायम एक्स्ट्रा नटीच राहावं लागलं. मग एका धडपडणाऱ्या पटकथा लेखकाशी विवाह झाला. पुढे त्याने संशयावरून सोडलं. एका निर्मात्याने रखेली म्हणून ठेवलं. आज त्याच्या मृत्यूनंतरही त्याच्याच कृपेने त्याने नावावर ठेवलेल्या रकमेच्या व्याजातून कसं तरी चालतंय. पण हा संसार नाही. आयुष्यात खूप पुरुष भेटले, पण शरीराचं कधीच पुरतं समाधान झालं नाही. जीव सतत तहानलेला राहिला. <clears throat> आता या उतरत्या वयात भल्या सकाळी असं ईश्वराचं नाव घेत माताजींसारख्या थोर व्यक्तीचे शब्द टिपत असताना त्या कृश स्त्रीला निवल्यासारखं व्हायचं. सगळ्या आयुष्याची राड निदान दिवसातल्या अर्ध्या तासापुरती स्वच्छ होतंयसे वाटायचं. आजूबाजूची वर्दळ वाढत असायची. जॉगिंगला येणारे तरुण, मॉर्निंग वॉक घेणारे पोट सुटलेले मध्यमवयीन, जवळच्या कॉलेजात निघालेले स्कॉलर्स, पार्कला फेऱ्या घालणाऱ्या नवप्रेमिकांच्या जोड्या सगळेच आपापल्या तंद्रीत. शेवग्याखालच्या अध्यात्मवर्गाकडे कुणाचं लक्ष नाही. तसंच या पाच जणींचं भोवतालच्या जनतेकडे ध्यान नाही. माताजींवर चवरी वारताना स्थूल स्त्रीला एक ताल सापडायचा. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे त्या चवरीला न जुमानणाऱ्या धीट माशा माताजींच्या मस्तकावर जाऊन बसल्या तरी चवरीचा ताल बदलायचा नाही की वेग वाढायचा नाही. आयुष्यात सेवाकर्म हे या स्थूल स्त्रीने एवढं एकच केलं. तिच्या सासरी माहेरी इतकी नोकरचाकर मंडळी होती की तिला कधी काडीलाही हात लावावा लागला नाही. साहजिकच तिला असल्या कामाची अपूर्वाई होती. घर सुना मुलांनी भरलेलं होतं. त्यातलं कुणीही तिने काहीच काम करण्याची अपेक्षा ठेवत नव्हतं. तिच्या स्वतःच्या अंगात कसली कला नव्हती की डोक्यात विद्याभ्यास नव्हता. व्यायाम प्रसाधन यांचा जंगी आळस होता. मुलंही आता मोठी झाली होती, त्यांनाही मुलं झाली होती. त्यांच्या आधीच रिकामटेकड्या असलेल्या आयांनी त्यांचा चार्ज घेतला होता. त्यामुळं स्थूल स्त्रीला कसलं म्हणजे कसलंच काम शिल्लक राहिलेलं नव्हतं. तिचं आयुष्य म्हणजे एक प्रचंड कंटाळा होऊन गेलं होतं. आयुष्याची ही पोकळी सकाळच्या या माताजींना सेवेमुळे किंचितशी भरून गेली होती. त्या काळ्याकुट्ट ढोलीत प्रकाशाचा एक लहानसा कवडसा उतरला होता आणि ढोली अंधुकशी का होईना पण उजळून गेली होती. सकाळ कधी होते आणि आपण पार्कात कधी पोचतो असं त्या स्थूल स्त्रीला होऊन जाई. सारा दिवस ती दुसऱ्या दिवशीच्या सकाळचीच वाट पाहत राही. ठेंगण्या स्त्रीची कथा काहीशी वेगळी होती. तिचा नवरा शेअर बाजारात पैसे मिळवण्यामध्ये गढून गेलेला असायचा. दोन मुलांपैकी एक फिरतीवर होता, दुसरा थोडा मंद होता. तो कुठली तरी सामान्य नोकरी करायचा. त्यामुळे अजूनही घरावर तिचंच वर्चस्व होतं. सुना स्वभावाने गरीब होत्या. सासूची हुकुमशाही आतल्या आत उसासे सोडत, पण निमूटपणाने सहन करायच्या. सासू त्यांना अगदी छळायची अशातला भाग नव्हता, पण घरात एकही गोष्ट स्वतःच्या मनासारखी करण्याचं स्वातंत्र्य त्या दोघींना नव्हतं एवढं खरं. त्या ठेंगण्या स्त्रीला हे माहीत नव्हतं असं नाही, पण घर नीट चालायचं तर आपण कडक वागलंच पाहिजे असं तिला मनापासून वाटायचं. नकळतच आपण दुसरीकडे कुठेतरी कमीपणा स्वीकारला पाहिजे असं कधीतरी तिच्या मनाने घेतलं आणि ती माताजींची सेवा करू लागली. रोज माताजींचे पाय चेपणं ही तिच्या लीनतेची हद्द होती, कारण माताजींना ती फार वर्षापूर्वीपासून ओळखत असे. सुरुवातीला त्या कुटुंबाची परिस्थिती फारच सामान्य होती, पण अचानक माताजींचा नवरा दुबईला निघून गेला आणि त्यांना सोन्याची खाण सापडल्यासारखं झालं. जे लोक अगदी सुरुवाती सुरुवातीला दुबईला गेले त्यांच्यापैकी हा माणूस. त्याने बरोबर आपल्या पत्नीला आणि मुलाला का नेलं नाही कोण जाणे, पण तेव्हापासून माताजींचं लक्ष अध्यात्माकडे लागलं. त्यांनी अनेक गुरु केले, पुढे स्वतःही सत्संग भरवायला सुरुवात केली. फार मोठ्या प्रमाणावर त्यांनी काही केलं नाही, पण घरगुती पद्धतीने जमेल तेवढं अध्यात्म केलं. ठेंगण्या स्त्रीला त्यांचा हेवा वाटायचा. माताजी तिचा आदर्श होता. माताजींचा नवरा दुबईतच वारला. आता मुलगाही तिथेच स्थायिक झाला होता, पण त्याने माताजींना सुखात ठेवलं होतं. तो त्यांना कशाची दगात पडू देत नसे. माताजी मोकळ्या, अगदी मोकळ्या होत्या. वैभवात लोळत होत्या, पण अध्यात्माशी जवळीक ठेवून होत्या. त्यांचे पाय चेपताना ठेंगणीला वाटायचं की आपण आपल्या आदर्शाच्या जवळ जात आहोत. सावळीचं आयुष्य रितं नव्हतं, मोकळं तर नव्हतंच नव्हतं. रात्रंदिवस त्यात संघर्ष होता. तिचा मुलगा दुराचारी होता. कधीही येई कधीही जाई, नोटांच्या चळती मध्येच आणून टाकी, तर कधी कधी घरात दमडी नसताना गायब होई. 5 वर्षामागं त्यानं तसं उशिराच लग्न केलं होतं. त्याला 2 मुलं होती. मुलांची आई मुकी असावी तशी गप्प असे. सगळ्या घराला भीतीने घेरलं होतं. कधी पोलीस छापा घालतील, कधी खुनाची बातमी येईल, कधी घरचा कर्ता पुरुष भूमिगत होईल. सगळं अनिश्चित होतं. निश्चित फक्त एकच होतं, सकाळचं हे पार्कमध्ये येणं.
माताजी सांगतील ते गीतेचं विवरण, रामायण, तुलसीचे दोहे, जे काही मिळेल त्याला घट्ट पकडून बसणं. आपल्या अनिश्चित आयुष्याला माताजींच्या पायांचा आधार देणं. रोजच्यासारख्याच आजही त्या चौघी येऊन माताजींच्या मोटारीची वाट पाहत बसल्या. बाक साफ करून, टिपणवही, चवरी सगळं तयार ठेवून. ठराविक वेळी पांढरी मारुती आली. शोफर बाहेर उतरला, पण त्याने मागलं दार उघडलं नाही. उलट तो लगबगीने त्या चौघींकडे चालत आला. घाईघाईनेच म्हणाला, आज सबेरे 5 बजे माताजी का देहांतवास हो गया. मैं सबको बोलने जा रहा हूँ. तो निघून गेला तरी त्याच्या शब्दांचा अर्थ चौघींच्या ध्यानात पुरतेपणी आला नाही. माताजी का देहांतवास हो गया असं कसं झालं? त्या अशा आपल्याला सोडून जातील अशी शक्यताही आपण धरली नव्हती. पण आता त्या गेल्या, अचानक गेल्या. आता आपलं काय होणार? कृश स्त्री वही हातातल्या हातात चाळवत राहिली. ते रिकामं घर, त्यात पुरुषांचा नको तेव्हा वापर. तेच तेवढंच आता आपलं आयुष्य. स्थूल स्त्रीचा कंटाळा जसा काही तिच्या अंगावर चाल करून आला. आवडीचं एकच काम, तेही शिल्लक राहिलं नाही. ठेंगणीची लीनतेची संधी अचानक नाहीशी झाली होती. आता तेच नेहमीचं सुनांच्या अंगावर ओरडणं आणि सावळी. तिच्या भीतीने भरलेल्या जगात ती एकच एक व्यक्ती सुरक्षित होती. ती एकाएकी निघून गेली होती. काय करायचं? उद्यापासून काय करायचं? सकाळच्या या विसाव्यातून आपलं आयुष्य सहन कसं करायचं? स्वतःच्या काळजीतच त्या चौघी इतक्या व्यग्र झाल्या की माताजींसाठी टिपूस देखील गाळायचं त्यांना सुचलं नाही. मग कृश स्त्रीने काहीतरी ठरवलं. तिने आपल्या हातातली माताजींच्या विवरणाची वहीच बाकावर ठेवली. स्थूल स्त्री त्या वहीलाच चवरी ढाळू लागली. ठेंगणीने पितळी डब्यातून झांजा काढल्या आणि चिपळ्या सावळीला दिल्या. मग त्या चौघी नेहमी माताजींबरोबर गात तशाच डोळे मिटून गाऊ लागल्या, रघुपती राघव राजाराम, पतित पावन सीताराम. कथा समाप्त. त्या चौघी आणि त्या नावाची कथा समाप्त.